वाह क्या सीन है,
अहो कुठं काय झालंय डोळ्यांना? नॉर्मल तर आहेत, उगाचच दंगा लावलाय.
नीट बघ.
नॉर्मलच आहे.
मला असं का वाटतंय मला मग
कसं
की प्रत्येक बाईमध्ये तूच दिसतेस मला.
हो,
मग खरं सांग, दिसते ना काहीतरी बाई?
काय सुद्धा नाही, नॉर्मलच आहेत डोळे.
बरं ठीक आहे, बरं एक सांग की असं तर नसेल ना की मला तुझ्यावरती डबल प्रेम झाला असेल, त्याच्यामुळे तू प्रत्येक जे दिसतेस मला?
हं. हं. इश. हम्म.
मजा आया.
नाही ना?
हं? ही शेजारीन कशाला मला फोन करायला लागली? हा हॅलो, काय तुम्ही शेजारणीला मिठी का मारली हो भर बाजारात?
अगं नाही, मग तुला मी म्हटलं ना मला सगळे तू दिसतेस म्हणून सुद्धा मला वाटलं तू तीच आहेस म्हणून मी तिला मिठी मारली. तुझं काय ग, सॉरी सॉरी, चुकलं बाई, माफ कर माफ कर.
हो का? हा हा, काय नाही हो, ते प्रॉब्लेम झाला ना त्यांच्या डोळ्याचा, त्यामुळे त्यांना कसा काय कळलं नाही. सॉरी सॉरी, त्यांच्या मार्फत मार्फत मी सॉरी मागते बरं का. सॉरी सॉरी, चालते चालते, ठेवू का मग? बर आले हा मी.
वाचलो वाचलो बाबा वाचलो. आईला आयडिया भारी आहे बरं का, एक नंबर. अशी आयडिया मला कशी आधी सुचली नाही. च्या मारिवल्यो. आता प्रत्येक वेळा बायकोला असंच गणवायचं. आता त्यामुळं रोज तिला मिठी मारायला मिळेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हं, हे घ्या,
Thank you.
हे बघ.
हा अगं आपली शेजारी वर बसले हात धरले.
नक्की का
अगं हो, ही का शेजारी आपली आहे.
शेजारीच आहे?
हा
अहो मागाशी तर तुम्ही म्हणला माझ्या डोळ्यांचा प्रॉब्लेम झालाय म्हणून, आणि तुम्हाला सगळ्या बायकांच्या मध्ये मीच दिसायला लागली म्हणून.
अगं सोनाली तसं नाही. अगं आता माझा डोळे जरा थोडं थोडंसं नाही चांगलं चांगलं व्हायला लागले, मला दिसायला लागले का आता आले.
हो का?
खरंच की.
खरंच आता सगळीकडे मी दिसत नाही ना?
अगं हो ते सगळे नाही, अगं नाही आता दिसतंय बस, आता व्यवस्थित दिसायला लागले डोळे.
हं?
होय होय होय, नाही दिस आता डोळे दिसायला लागले, आता काही अडचण नाही.
होय का? आता कसे तुमचे डोळेच फुटते बघा. मला शिकवते.